इथल्या प्रत्येकाला हे माहिती आहे की गेले सहा महिने आपण सातत्याने सांगतोय की वंचित बहुजन आघाडीची सहभागी होण्याची इच्छा आहे. मग काँग्रेसमधलं कोणीतरी म्हटलं की वर्तमानपत्रातलं बोलून काय उपयोग आहे, तुम्ही काँग्रेसला तसा प्रस्ताव पाठवा. मध्यंतरी इंडिया अलायन्स जे सामील झालं तयार, त्याच्यात जवळजवळ बेचाळीस पक्षांची नावं आहेत. ज्या बेचाळीस पक्षांमधल्या जवळजवळ पंचवीस ते तीस पक्षांचा एकही ग्रामपंचायतीचा सदस्य पण नाही, एकही नगरसेवक नाही किंवा त्याला झिरो झिरो पॉईंट पर्सेंट सुद्धा मतं मिळालेली नाही, असे पक्ष सुद्धा आज इंडिया अलायन्समध्ये भाग आहेत, ज्यांची आपण नावं पण ऐकलेली नाही आहेत. दुसऱ्या बाजूला आपण आत्ता झालेल्या मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या विधानसभा निवडणुकांचे जर निकाल पाहिले तर कित्येक ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांचा पराभव हा एक किंवा दोन टक्के मतांनी झालेला आहे, अतिशय कमी मतांनी झालेला आहे. पण तिथे त्यांनी इंडिया अलायन्समध्ये असलेल्या एकाही पक्षाला बरोबर घेतलं नाही. अखिलेश यादव यांनी समाजवादी पक्षासाठी फक्त चार सीट्स मागितल्या होत्या, त्याही काँग्रेसने दिल्या नाही. हा इतिहास एक महिन्यापूर्वीचा, दोन महिन्यापूर्वीचा इतिहास आहे, तो आपण पाहिलेला आहे. इतक्या कमी मतांनी त्यांचे उमेदवार पडताना आज त्यांना वंचित बहुजन आघाडीसारख्या गेल्या निवडणुकीला जवळजवळ साठ टक्के मतं मिळालेल्या, बेचाळीस लाख मतं मिळवलेल्या पक्षाला जर काँग्रेस इंडिया अलायन्समध्ये सहभागी करून घेत नसतील तर युती झाली पाहिजे. हा प्रश्न बाळासाहेबांना नाही, हा प्रश्न तुम्ही वस्ती पातळीवरती ठिकठिकाणी पत्रकारांना आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विचारायला पाहिजे की तुमचा पक्ष आम्हाला आमंत्रण का देत नाहीये.